या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे, रोहित पवार आहे, रोहित पवार आहे. पुढं करणं, प्रशासनाला पुढं करणं, वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं, यात तुम्ही सगळे माहीर आहात. परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्की तुम्ही मला सांगा, मी तिकडे येतो. तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचं असेल, मला मारहाण करायची असेल, मी तुमच्या गावामध्ये येतो.
जतमध्ये यापूर्वी देखील तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, त्याचे व्हिडिओ देखील समोर आलेले होते. हे कोविड काळातच प्रकरण आहे. त्यानंतर आता तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अशाच पद्धतीचे प्रकार होत आहेत.
हे बघा, हे सगळे नाही नाही
पोलीस संरक्षणाची मागणी असणार.
नाही नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं डिवचण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारे लोक आहोत. पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती ही मी घटना सविस्तरपणे घातलेली आहे आणि नक्की या सगळ्या विषयाच्या खोलापर्यंत पोलीस जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्या लोकांना पूर्णपणे उघडं करतील. आता आमच्या कार्यकर्त्यांना ह्याच आमच्या सूचना आहेत की हे पूर्णपणे बिथरलेली लोक आहेत आणि ही बिथरलेली लोक कार्यकर्त्यांना टार्गेट करतायत. तर आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या तुम्ही कोणाकोणाला संरक्षण देणार?
रोहित पवार
कार्यकर्त्यांची संख्या हजारोच्या पटीत आहे, तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार? परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळे काळजीपूर्वक काम करणे आवश्यक आहे.
रोहित पवार या प्रकरणात असं म्हणत आहेत की यामध्ये कोणालाही गोवण्याचा प्रकार होऊ नये, जे सत्य आहे मुळात कायदा कोणी हातात घेऊ नये याचं आम्ही समर्थन करतो, मात्र कोणालाही गोवू नये
अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला, हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं?
ओळख करून
कुठला कायदा तुम्ही मानत होता? त्यांनी ओळख करून दिली, हा गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा.
दाखवा सगळ्यांना. आवाज.
रोहित पवारचा वाघ आहे मध्ये. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले 40-50 वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, महाराष्ट्राच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळे रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल, कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही. पोलीस त्यासाठी सक्षम आहेत.
तुम्ही आता बोलता होता, त्यांचं थेट नाव घेत नाही तुम्ही.
हे बघा, आता तुम्ही ऐकलं ते शरणूचं म्हणणं असं आहे की गाडीतील लोक म्हणली रोहित पवाराला कॉल करा, रोहित दादाला. पवार मी म्हणतोय, ते दादा म्हणते, पोरं त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं ते त्यांना दादा म्हणतायत. तर रोहित पवारांना फोन करा आणि 15 मिनिटानंतर एका मोबाईलवरून कॉल आला आणि त्यामध्ये शरणूच असं म्हणणं आहे की मला माफी मागायला सांगितली.
आणि मी माफी मागितली नाही तर तुला मस्ती आहे, याला संपवून टाका, अशा पद्धतीचं प्रकरण हे सगळ्या या गोष्टीमध्ये घडलंय असं त्याचं म्हणणं आहे. तर नक्की पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा. जर कोणाचा कॉल आलाय, कोण व्हिडिओ कॉलवरती बोललं, हे लोकांच्या समोर येऊ द्या ना. आणि बाहेरची मुलं पुण्याचे कशी काय लोक येत आहेत? हा जो सुरवसे आहे तो काय पुण्यापर्यंत एवढा काय त्याचा संपर्क असेल मला असं वाटत नाही. तो तर इथला सोलापूरमधला मुलगा आहे आणि त्याला तुम्ही कशाला पुढे करताय? त्याला तुम्ही बळीचा बकरा कशासाठी बनवताय? तुम्ही जी सगळी मुलं पाठवलेली आहेत, गाडी कुठून आली, कशी आली आणि इथून कर्नाटकमध्ये घेऊन जाण्याचा प्लान काय? जिथं ती मुलं 3 गाडीतून उतरली आणि रेल्वे पुण्याला गेली, तिथून पुढं 4 तास लागणार आहे असं बोलत होते. ज्या स्पॉटला शरणूला घेऊन जायचं आणि त्याची हत्या करायची तो स्पॉट तिथून 4 तास पुढं आहे. मग हे कुणी ठरवलं, स्पॉट निश्चित कुणी केला, हे सगळं प्रकरण बाहेर येण्याची आवश्यकता आहे. आणि मला विश्वास आहे की पोलीस नक्की हे प्रकरण बाहेर काढतील.
साहेब, रोहित पवार असं म्हणतायत की
व्हिडिओ कॉल करण्यामागचा उद्देश नेमका काय होता?
आता ते तपासायला पाहिजे ना, मी तर पोलीस नाही, तपासायला पाहिजे ना. हे सगळं कशासाठी केलं व्हिडिओ कॉल करण्याचा? आता हे सगळे जे प्रकरण सुरू आहेत, व्हिडिओ कॉल करून हत्या करणं, रेकॉर्ड करून हत्या करणं, मला तर आता समजलं की त्याची हत्या जी करायची रेकॉर्ड करून करायची होती आणि अमानुष कृत्य, माणुसकीला न शोभणारं कृत्य करून करायची होती, अशी माहिती मला काही लोकांच्याकडून मिळते. अधिकृतपणे पोलीस यावरती बोलू शकतील, परंतु जे मी लोकांच्याकडून ऐकलं ते अत्यंत भयानक आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं कृत्य करायचं असं त्यांचं नियोजन होतं. आणि मग हे नियोजन काय असं जाता जाता गाडीत ठरलेलं नसतंय. त्यांच्याबरोबर जे साहित्य होतं, त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीनं साडी घेऊन गेले होते म्हणे, त्यांच्याकडे फटाकड्या होत्या, आणखी काय काय साहित्य होतं, पोलीस त्याबद्दल सविस्तरपणे बोलतील. हे प्रीप्लॅन असल्याशिवाय अत्यंत थंड डोक्याला केलेला हा कट आहे आणि हा कट या पोरांनी केलाय असं मला अजिबात वाटत नाही. जी पाठीमागं लोक आहेत त्यांना सगळ्यांना पुढं आणलं पाहिजे.
मारलं त्याच वेळेस जर हे गुन्हे वगैरे आपल्या शरणूवरती दाखल करायला पाहिजे पोलिसांनी त्यावेळेस.
हे बघा, रोहित पवारांनी हे जे सुरुवात केली माझ्या गाडीवरती दगड टाकायची, हे प्लान कशासाठी केलं? रोहित पवारला यामध्ये पहिला आरोपी केला पाहिजे. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे. तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही. ते असे एकदम असे बेधुंद झाले होते. रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. 2021च्या 307चं कलम दाखल करून रोहित पवारला नंबर 1चा आरोपी करावा आणि महादेव देवकातेचं स्टेटमेंट घ्यावं. महादेव देवकाते ज्याच्या छातीवरती शरद पवाराचा टॅटू आहे, तो काय मी बोलवलेला कार्यकर्ता नाही, तो आमचा कार्यकर्ता नाही, पण त्याला हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर तो मला पिंपरी चिंचवडला भेटायला आला की असं असं झालंय, मी तुमच्यासोबत मला काहीतरी बोलायचं आहे. मग मी आल्यानंतर बघितलं तर छाती उघडून दाखवली. अरे म्हणलं हे कसं काय येतं? तर म्हणलं मी त्यांचा एकदम कट्टर फॅन होतो. मग म्हणलं का भेटायचं आहे, काय कारण आहे? तर असं असं तुमच्या बाबतीमध्ये तुमच्यावरती हल्ला करणं, दगडफेक करणं, याचं सगळं प्लॅनिंग रोहित पवारनं केलंय. आता जो माणूस छातीवरती टॅटू, त्याचं स्टेटमेंट घ्या ना आणि रोहित पवारला 2021च्या प्रकरणामध्ये आरोपी करा, त्याच्यावरती 307चा गुन्हा दाखल करा. तो जो चेहरा दाखवतोय महाराष्ट्राला, तो चेहरा किती काळवंडलेला आहे हे लोकांना कळू द्या, एकदा अधिकृतपणे कळू द्या. माननीय ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे यांच्या प्रकरणामध्ये हे सगळे पुढे आले. यांनी कुणाला फोन केले, कसं प्रकरणाचा प्लान केला. एक बहुजनातला रेशन दुकानदाराचा पोरगा महाराष्ट्राचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालाय, हे पवारांना कसं काय पचल? आणि मग त्याला बदनाम करा. यांची राजकारणाची पद्धत ही आहे, एक तर तुम्ही तो शरण येतोय का बघा, शरण नाही आला तर त्याला पोलिसांच्या मार्फत खोट्या केसेस घाला, त्याला जेलमध्ये टाका, त्याला भीती दाखवा, त्यातून शरण नाही आला तर त्याला बदनाम करा, समाजामध्ये त्याची प्रतिमा मलिन झाली पाहिजे. असले उद्योग या लोकांचे आहेत. त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात ती माहिती सांगितली, ते रेकॉर्डवरती आलेलं आहे. याही प्रकरणामध्ये त्यांचा संबंध आहे, त्याशिवाय हे धाडस करू शकत नाहीत. तुम्ही जर ही सुरुवात केली नसती आणि तेव्हा तुम्ही सत्कार करता या लोकांचा. आता मी व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवला, रोहित पवारांचा वाघ आला म्हणताय, म्हणजे काय, माझ्या गाडीवरती दगड टाकला म्हणून तो वाघ झाला, म्हणजे तुमचं या गोष्टीला समर्थन आहे. आणि आम्ही कुठं काय बोललो, मग कायदा, मग संस्कृती, महाराष्ट्राची लोकशाही, मग फुले शाहू आंबेडकर, हे जे सगळं थोतांडपणा तुमचा आहे ना, हा सगळा लोकांना माहित आहे. आणि आम्ही अशी काही तुम्ही प्रकरणं केली म्हणून आम्ही शांत बसेल अशी परिस्थिती नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं तुमच्या या चुकीच्या विचाराच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही भूमिका मांडत आहोत.
साहेब, उत्तर देणार त्याला, त्याला तुम्ही उत्तर देणार आहात.
कुणाला नाही नाही, पोलीस व्यवस्थितपणे याच्या मुळापर्यंत जातील, पोलीस या सगळ्या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष करतील आणि जे जे कुणी असतील, रोहित पवार मी आरोप केलाय का नाही, तुम्ही समोर बघितलं की काय झालंय. महादेव देवकाते कोणाचा कार्यकर्ता आहे, त्यांचा मूळ कार्यकर्ता आहे, तो सांगतोय की तुमच्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग मी केलंय. आणि जर माझ्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग रोहित पवार करत असेल महादेव देवकातेच्या म्हणण्यानुसार, तर शरणू हांडेला मारहाण करण्याचं प्रकरण तेच करू शकतात, त्याशिवाय पुण्याची पोरं कशी काय येऊ शकतील? आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे, कायद्यावरती आमचा विश्वास आहे आणि नक्की यातून लोकांच्या समोर जे मूळ आरोपी आहेत, जे मूळ जे प्लान करणारी लोक आहेत, ते सगळे लोक पुढे येतील.